आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
जामनेर विधानसभामध्ये नामदार गिरीश महाजन की खोडपे सर, काय वाटतं तुम्हाला?
खोडपे सर पाहिजे.
खोडपे सर का?
कारण त्यांनी तीस वर्षात काहीच कामं केली नाही, फक्त खाऊ खाऊ कार्यकर्ते पाळले आणि गरीब शेतकऱ्यावर अन्याय करणारे, असे तसं करणारे लोक यांची हे करतात.
हो का? काही विकास वगैरे तुमच्या गावाचा?
आमच्या गावात अजून तीस वर्षात प्यायच्या पाण्याचाच हाल नाही स- संपलाय अजून. पाईपलाईन मंजूर झालेली, पाईप आलेले, अजून पण लागलेली नाही पाईपलाईन, हे नाही.
कोणत्या गावात?
माझं गाव वाकोद.
वाकोद.
हम्म.
पाईपलाईन आलेली आहे, पाणी नाही आलं.
नाही, पाईप पडलेले आहे रोडवर.
पण पाणी आलेलं नाहीये तुमच्याकडे.
नाही. हा.
अजून काय काय प्रॉब्लेम?
आता त्यांचं काय ते ते करतात. आता माझ्या शेतामध्ये बाजूला त्यांच्या कार्यकर्त्यांनी रस्ता खोदून ठेवलाय चाळीस फुटाचा.
हा.
मी आजारी असल्यामुळे मी जळगावला ऍडमिट होतोय, माझ्या मागे सगळं हे करून ठेवलंय. आता माझी कोर्टात केस चालू आहे त्यांची.
मग आता तुम्हाला वाटतं का काहीतरी बदल व्हावा?
बदल व्हायलाच पाहिजे ना, कारण की तीस वर्ष झाले बदल झाल्याशिवाय काही म- हे नाही होणार आहे. बदल व्हायलाच पाहिजे.
ठीक आहे.
नमस्कार. जामनेर तालुक्याच्या विधानसभा क्षेत्रात आपण आहोत. आपण जामनेर शहरामध्ये उभे आहोत. जामनेर विधानसभा ते महासंग्राम सुरू आहे. गिरीश महाजन विरोधात खोडपे सर यांची लढत महाराष्ट्रात गाजत आहे, चर्चेत आहे आणि त्याविषयी नेमका जनतेचा कौल काय आहे ते आपण आपल्यासोबत शेंदुर्णी येथील सूर्यवंशी वकील साहेब आहेत, त्यांना आपण नेमका त्यांचा जनमत आणि जनकौल काय आहे ते विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, जामनेर तालुक्यामध्ये गिरीश महाजन विरोधात खोडपे सर यांची रंगत लढत सुरू आहे.
हो.
तसं पाहिलं तर दहा उमेदवार उभे आहे, परंतु खरी लढत या दोन्हीमध्येच दिसत आहे. काय वाटतं आपल्याला?
अ, एकंदरीत जामनेर तालुक्याचा संपूर्ण विषय जर बघितला आणि लोकांची मानसिकता जर बघितली तर मागच्या तीस वर्षापासून माननीय गिरीश भाऊ महाजन हे या मतदारसंघाचे नेतृत्व करत आहे. त्याच्यात त्यांनी दोन वेळा मंत्रिपद उपभोगले आहे. या सगळ्यांच्या बाबतीत विधानसभेवर खूप मोठा पगडा हा माननीय गिरीश भाऊ यांचा असल्याने लवकरात लवकर जनतेचे कामं होण्यासाठी ही बाब अतिशय महत्वाची आहे. नवीन उमेदवार येईल, अं, त्यांचं सत्ता येईल, त्यांचे कामं करतील नाही करतील याच्यापेक्षा अं, गिरीश भाऊ महाजन हे आजच्या परिस्थितीला आणि भविष्यात देखील जनतेचे कामं करून देण्यासाठी तत्परपणे अं, खंबीर उभे असतील आणि लवकरात लवकर त्यांचे कामं होण्याची शक्यता असल्याने जनसामान्याचा आणि जनतेचा आणि जामनेर तालुक्याचा संपूर्ण कौल हा गिरीश भाऊ महाजन यांच्याकडनं आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की नवीन वार येईल, त्याच्यानंतर त्यांची <clears throat> बाजू सांभाळतील आणि मग नंतर काम करतील. परंतु तो की खोडपे सर हे गिरीश महाजन यांच्या सोबतच खांद्याला खांदा लावून तीस वर्ष चालत असणारे खोडपे सर आहेत आणि जिल्हा परिषद अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. आपण त्यांना विचारू की बा नेमकं तुम्हाला यात काय खंत वाटते?
कसं आहे, जोपर्यंत ते सोबत होते तोपर्यंत त्यांचं नेतृत्व त्यांना मान्य होतं. वैयक्तिक काहीतरी अडचणी असतील, वैयक्तिक कुठल्या तरी विषय असतील म्हणून ते त्यांच्यापेक्षा वेगळं झाले. राहिला विषय जर तशीच जर वेळ आली असती तर त्यांनी यापूर्वी ज्या वेळेला ते सत्ताधारी असताना, पदोपभोग असताना जर त्यांना काही अडचणी निर्माण झाल्या असत्या त्याच वेळेला त्यांनी हा बंड पुकारला असता. परंतु हा निव्वळ कुठल्या तरी हव्यासापोटी घेतलेला निर्णय आहे. हा काही पक्षाच्या विरुद्ध किंवा जनतेच्या विरुद्ध घेतलेला नाहीये, हा फक्त त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी घेतलेला हा निर्णय आहे.
खोडपे सरांचं असं म्हणणं आहे की जामनेरमध्ये एम I D C हा मुद्दा दहा वर्षापासून गाजतो आहे, चर्चेत आहे. तिथं एक हे भाऊने सांगितलं होतं टेक्स्टाईल येईल, परंतु टेक्स्टाईल आजपर्यंत येत नाही, नुसत्या भूलथापा दिल्या जात आहे. कोणत्याही तरुण वर्गाला अं, रोजगार मिळत नाही, जेणेकरून बा तरुण हा झेंडे उचलण्यासाठी <clears throat> Girish Mahajan यांना हवा आहे, यासाठी ते टेक्स्टाईल आणत नाही असा आरोप त्यांनी केला होता.
आपण जर या जामनेर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर या जामनेर तालुक्यामध्ये मागच्या पाच ते सात वर्षापूर्वी जी खूप मोठी नेरीला सुप्रीम कंपनी स्थापन करण्यात आली, तिथे किमान चार ते सात हजार तरुणांचा रोजगार हा सुरू झालेला आहे. या परिस्थितीनुसार ज्या वेळेला इथे M I D C textile करण्याचा विषय आला त्याच्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये सन भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या परिवाराचं सत्ता परिवर्तन झालं, त्या दरम्यान इथे एम I D C ला अडचणी येऊन ती थांबवण्यात आलेली आहे. पुन्हा आता ज्या त्याच्यानंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे आणि गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे ग्रामविकास खातं करण्यात आलं. त्याच्यानंतर आता पुन्हा जी सत्ता येणार आहे त्या सत्तेमध्ये या प्रलंबित असलेल्या गोष्टी पुढे होणारच आहे. एकाच अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही पूर्ण विकास गृहीत धरू शकत नाही, त्याच्यामुळे हे कामं होतील, यांनी आश्वासन दिलेलं आहे, शंभर टक्के कामं होतील.
मागील पाच वर्ष त्यांनी मंत्रिपद भूषवले.
मागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जर आपण बघितलं तर या सगळ्या गोष्टी सरकारमध्ये असलेला जो वेगवेगळ्या पद्धतीचा निधी आहे त्या निधीच्या बाबतीत काही नवीन पक्ष आले, त्याच्यामुळे काहींना मनधरणी करण्यासाठी, काहींच्या अपेक्षा करण्यासाठी काही गोष्टींचा निधी हा द्यावा लागला, त्याच्यामुळे हा मोठेपणाचा विषय, त्याच्यामुळे विकास होऊ शकला नाही.
बरं, काल अं, महाविकास आघाडीचे नेते पारस सेठ ललवाणी यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी ब- सांगितलं की बुवा मंगल कार्यालय बांधणे आणि रोड बांधणे हा जनतेचा विकास आहे का, यावर काय मत?
हे बघा, प्रत्येक समाजातील घटकांना आज त्यांच्या सुखदुःखासाठी मंगल कार्यालया मंगल कार्यासाठी जर एखादी वास्तू उभी करून देणे हा त्या व्यक्तीच्या खिशातून जाणारा त्या दिवसाचा जो पैसा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करून ही गावात सुख सुविधा करून देणे ही विकासाचीच नांदी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत दळणवळण होत नाही आणि त्यामुळे दळणा दळणवळणाशिवाय विकास होऊ शकत नाही. या पायाभूत गरजा असल्यामुळे या
त्यांचं असं म्हणणं आहे की डोम बांधून आणि रस्ते हे करून वल्गना जो केला जातोय, प्रशासनाचा नियमच आहे बुवा, रस्ते म्हणजे ह्या मुख्य म्हणजे गाव किंवा शहर याच्यासाठी मुख्य बाजू आहे रस्ते किंवा मग ज्यांच्या नागरिकांच्या प्रमुख काय नडतंय या प्रशासनाचं काम आहे. नेमकं आमदाराचं काम काय बुवा, या हिच्यावर वल्गना करून सर तुम्ही विकास दाखवताय का, जनतेला दिशाभूल करताय का?
वस्तुस्थिती अशी आहे की मंत्रालयामध्ये जो खंबीर नेतृत्ववाला व्यक्ती असतो त्या व्यक्तीच्या आधारावर निधी उपलब्ध केला जातो. निधी हा खेचून आणावा लागतो. महाराष्ट्राला अं, हा निधी दिला जातो, परंतु तो जामनेर मतदारसंघासाठी किती येतो, तो कोणी आणला, कसा आणला आणि त्याचं अंमलबजावणी कशी झाली त्याच्यावर ह्या गोष्टी या गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त साडेचार पाच हजार कोटी रुपयाचे कामं ह्या मागच्या पाच वर्षामध्ये माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी केलेलं असल्यामुळे आणि पुढे भविष्यात करत राहतील या बाबतीत जनतेची पूर्णपणे खात्री झालेली आहे.
दहा वर्षापूर्वी गिरीश महाजन यांनी उपोषण केले होते की कपाशीला सात हजार भाव मिळावा, परंतु सत्तेत असताना सुद्धा कपाशीला सात हजार भाव मिळालेला नाही असा आरोप विरोधकांनी केला होता.
कपाशीच्या बाबतीत कसं आहे की जागतिक लेवलला ज्या काही आयात निर्यातीच्या ज्या कॉन्ट्रॅक्ट केले जातात किंवा जो करार केला जातो तो केंद्र सरकारच्या माध्यमातून केला जातो. ही जी चळवळ भाऊंनी उभी केली होती शेतकऱ्यांसाठी ही महाराष्ट्र लेवलच्या आणि या विषयासाठी होती. आता केंद्रामध्ये प्रत्येक गोष्टी जर पाहिल्या तर या निव्वळ महाराष्ट्राच्या उद्देशाने आणि महाराष्ट्राच्या प्रमुख पीक कपाशी याच्यासाठी
जसं त्यांचं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये कापूस जर ऑलरेडी पिकवला जातो तर बाहेरून आयात करण्याची गरज काय मोदी सरकार?
नाही. हा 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 जो विषय आहे हा केंद्र सरकार आणि अ, परकीय जे देश आहे या देशांमध्ये झालेले हे करार असतात. या करारामध्ये अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला स्थानिक लेवलला माहीत नसतं, परंतु आपण फक्त एकच वल्गना करत असतो की आम्हाला या बाबतीत भाव का नाहीये. तरी सर्वात महत्वाचा विषय आहे की शेतीमालाला भाव हा स्थानिक बाजारपेठेत उपलब्ध नसतो ना, हा जागतिक लेवलला उपलब्ध असतो. स्थानिक बाबतीत तर तुम्ही ज्या गोष्टी आहेत त्या करताच आहे.
त्यानंतर शेतीमालाच्या बाबतीत जर इतक्या सगळ्या गोष्टी होत गेल्या तर मागच्या दरम्यानच्या काळामध्ये एक रुपयामध्ये विमा तो पास होणे, मंजूर होणे, बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणे. त्याच्यानंतर किसान योजना आहे, महाराष्ट्र सरकारने त्यांच्यासोबत ही दिलेली आहे, त्या योजना आहे, अनुदान आहे, सौर पंप आहे, अशा अनेक योजना ज्या आहे त्या सगळ्या योजना शेतकऱ्यांच्या बाबतीत उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
जामनेर तालुक्यात अनेक खेड्यावर आजही रस्ते नाहीये, आजही गटारी नाहीये, काही तांड्यावर आजही पाणी पोहोचलेलं नाहीये. आज वाकटचे ग्रामस्थ होते, त्यांनी सांगितलं की आज फक्त पाईपलाईन पडलेली आहे, टाक्या बांधालेल्या आहे, पण तिच्यात एक थेंब पाणी नाहीये.
विधानसभेचे जे सदस्य असतात ते आमदार म्हणून जामनेर तालुक्याचा विकास करत असतात, परंतु स्थानिक लेवलला ग्रामपंचायत एक प्रशासकीय योजना असते. त्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि त्या ग्रामपंचायतचे सदस्य आणि ग्रामसेवक यांनी मिळून गावाचा विकास कसा आहे तो दिलेला करणं गरजेचं आहे, त्याचा आराखडा गरजेचा आहे. सन्माननीय गिरीश महाजन यांनी ग्रामविकास मंत्री असताना प्रत्येक ग्रामपंचायतीला किमान चौदावा पंधरावा वित्त आयोगाचे पैसे लवकरात लवकर मिळावे या बाबतीत निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तो त्यांच्या स्थानिक अंतर्गत विषयाचा आणि त्यांच्या एकमेकांच्या हव्यासापोटी राहिलेला जो विषय
आज जवळजवळ नव्वद टक्के ग्रामपंचायत हे गिरीश महाजन यांच्या ताब्यात आहे. तर आपल्याला असं वाटत नाही का कुठेतरी बाबा मग आपण जे वल्गना करतोय विकास कामावर, रस्ते, रोड, पाणी, परंतु ते जर प्रत्यक्षात नाही जाते तर याला कारणीभूत कोण?
नाही. आता तुम्ही जर बघितलं तर मागच्या पाच वर्षामध्ये वाघूर धरणावरून अनेक योजना या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, जलयुक्त विषयाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला पाणी पुरवठ्यासाठी या योजना येत आहेत. त्या योजनेच्या अंतर्गत निधी हा सर्वात मोठा आणि अतिशय अतिशय महत्वाचा बाब आहे. निधी जर उपलब्ध नसेल तर नुसतं योजना उपयोग नाही. आता निधी करण्यासाठी गिरीश भाऊ जेव्हा मंत्री झाले त्यावेळेला हा निधी उपलब्ध होत गेला. अनेक ठिकाणी आता काम सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के, नव्वद टक्के प्रगतीपथावर आहे. येणाऱ्या दोन चार पाच महिन्यात आणि वर्षभरामध्ये अनेक ठिकाणी पाणी.
नमस्कार, आता आपण आहोत जामनेर विधानसभा क्षेत्रात. जाणून घेऊया कौल जनसामान्यांचा. आपल्या सोबत आहेत नाना भाऊ, हे आपली प्रतिक्रिया देतील. जामनेर विधानसभा क्षेत्रामध्ये गिरीश भाऊ महाजन विरुद्ध दिलीप खोडपे सर अशी रंगत लढली आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की गिरीश भाऊ विरुद्ध सामान्य जनता अशी लढत या वेळेस तालुक्यामध्ये आहे. कारण आपण जे बघतोय, जे धनदांडगे लोक होते, जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना काहीतरी लालसा भेटली, ते आज भाजपचा प्रचार करताना दिसत आहे. पण खोडपे सरांचा प्रचार आज कोण करतोय तर जनसामान्य माणूस. म्हणजे ही जनता विरुद्ध धनशक्ती अशी ही लढत आहे. आणि आपण जर बघितलं की तीस वर्षात भाऊंनी काय विकास केला, आज जर विकासाची व्याख्या पाहिली तर हे साधे वसतिगृह आपल्या तालुक्यात आणू शकलेले नाही.
पाणी जनतेला पाजून शकलेलं नाही. वाकोदचं जर उदाहरण आपण बघितलं तर वाकोदमध्ये पाणी पुरवठा योजना दोन हजार वीस मध्ये मंजूर झाली, परंतु यांच्याच कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरांवर दबाव, वाकोद ग्रामपंचायत भाजपच्या ताब्यातून निघून गेली याचं दुःख असून त्यांनी ते काम रद्द केले. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये आम्ही ती मंजूर केली, कलेक्टर ऑफिस समोर उपोषण केलं, तरी देखील कॉन्ट्रॅक्टरांवर दबाव आणून ती योजना आज गायत पूर्णत्वास आली नाही. कारण ते फक्त एकच की इथे भाजप विरुद्ध मत आहे. म्हणून जर तुम्ही तालुक्याला आया बहिणींच्या डोक्यावरील हांडे जर उतरवू शकले नसतील तर जनता यावेळेस नक्की त्यांना धडा शिकवणार आहे. तर आमचे नेते, माजी आमचे अगोदरचे नेते संजय दादा यांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर गिरीश भाऊ झकास आणि जामनेर तालुका भकास ही वास्तविक परिस्थिती तालुक्यांची आहे. ते जरी आज विकास पटवू पटवू सांगत असले तरी जनसामान्यांचा विकास काय झाला? या ठिकाणी कापसाला भाव नाही, इथे सोयाबीनला भाव नाही, इथे तुरीला भाव नाही, इथे हरभऱ्याला भाव नाही आणि आयात चालूच आहे. म्हणजे जनसामान्यावरच्या टाळूवरचं लोणी खायचं काम हे सरकार करते. आणि जर बघायचं झालं कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर पुढारी धनदांडगे लोक यांचं जे सरकार आहे, सामान्य जनतेचा आवाज आजपर्यंत पोहोचलेला नाही. आणि सर्वसामान्य लोकांचा सरांविषयी आज हे विचारला की सरांनी काय केलं? अहो तीस वर्षाचा तुमचा मंत्री आणि साध्या एक सामान्य माणसाला विचारतोय काय केलं, म्हणजे तुमच्याकडे होता तर चांगला होता, आमच्याकडे आला तर काय केलं, मग तीस वर्ष तुम्ही का सांभाळलं? साधारण प्रश्न आहे. म्हणून यावेळेस जनता नक्की परिवर्तन करेल. ही
वाकोदचा एक विषय आहे. वाकोदमध्ये सरपंच यांना अपात्र करण्यात आलं. गिरीश महाजन यांनी पक्ष प्रवेश केल्यानंतरही त्यांना अपात्र करण्यात आले, यावर काय?
माझं एकच म्हणणं आहे, ज्या वेळेला यांना ग्रामविकास खातं मिळालं त्यावेळेला ग्रामविकास ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी ते खातं असतं, परंतु यांनी त्याचा वापर फक्त वाकडीचं ग्रामपंचायत असेल, ज्या वेळेला राष्ट्रवादी जेवढे सदस्य असतील अपात्र केले गेले आणि तो दबाव आणून त्यांनी फक्त ग्रामपंचायत खाली करण्याचं काम त्या खात्याचं खात्यामार्फत केलंय. आणि विशेष म्हणजे त्या सरपंचांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही आमच्या पक्षात या, त्यावेळेस त्यांनी आम्हा-, आम्हाला सुद्धा ते सांगितलं होतं की ते आमच्या पक्षात गेल्यावर माझं पद वाचेल, पण तू शब्दाचे किती बदला बदल करतात हे त्या वाकोदच्या सरपंचांना तुम्ही जाऊन विचारू शकता. आज ते अपात्र केले गेले, पक्षात घेतले गेलं, फक्त रुमाल टाकले गेले. आणि आयाराम गयारामांची परिस्थिती सुद्धा हीच आहे. जे निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते होते आज ते पक्षाचा प्रचार करताय, मात्र यांना काही ठेके भेटले, कॉन्ट्रॅक्टर घेतले भेटले, काहीतरी योजना भेटल्या, ते आज रुमाल घालून भाऊन विकास केला सांगताय. विकास जनतेचा झाला नाही, जे विकास फक्त त्यांचा झाला.
आपण पाहू शकतात आपल्या सोबत होते नानाभाऊ राऊत यांनी गिरीश महाजनांनी केलेला भकास तालुका याबद्दल यांनी सांगितलं आहे. यांनी सांगितलं की तीस वर्ष सोबत असलेले दिलीप खोडपे सर गिरीश महाजनांनी त्यावेळेस त्यांच्या सोबत असताना हे त्यांना चांगले वाटत होते आणि आज त्यांच्या विरोधात आल्यानंतर हे त्यांना वाईट वाटायला लागले. या प्रकारे जनता ही समजदार आहे आणि जनतेला कळतच की यंदा परिवर्तनाची नांदी आहे.
असं का वाटतं आपल्याला?
आता जर जामनेर विधानसभा मतदारसंघाचं जर आपण अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की गाव तिथे रस्ता ही संकल्पना भाऊंनी आणली आणि त्या संकल्पना राबवून गावामध्ये प्रत्येक खेडेगावामध्ये जाण्यासाठी लोकांना व्यवस्थित रस्ता दिला. आणि पुढचा संकल्प भाऊंनी हा सांगितला आहे की गाव तिथे सिमेंटचा रस्ता. त्याच्यामुळे हा जो जामनेर तालुका आहे तो विकासाच्या दृष्टीने भरारी घेतोय. आणि आजपर्यंत जर जामनेर तालुक्यामध्ये तुम्ही प्रत्येक गावं पाहिले तर गावांमध्ये भाऊनी बरेचसे कामं केलेले आहेत. जसं की तुम्ही गावामध्ये आता तुम्ही भाषण वगैरे ऐकत असाल, लोक सांगतात की बुवा तिथे रस्ता आहे, त्यांनी डोम मंजूर केले, मंदिरांचा विकास केला आहे. डोम मंजूर केले म्हणजे काय आहे, गावामध्ये प्रत्येक समाजाला किंवा प्रत्येक व्यवस्था घटकाला, समाजातील घटकाला राहण्यासाठी जे मुबलक मुबलक साहित्य लागत होतं, जसं की काही पुरामध्ये लोकांची घरं वाहून गेले होते, तिथेही भाऊंनी तात्काळ मदत पोहोचवली. तसंच गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी विवाह होता, जे मोठ्या घरची कुटुंब असतात ते मंगल कार्यालयामध्ये विवाह करू शकतात, परंतु समाजामधील काही गरीब कुटुंब किंवा छोटे घटक जे ते त्यांच्या मुलांची विवाह बाहेर करू शकत नाही मंगल कार्यालयात, मग त्यांना काय कुठेतरी सार्वजनिक जागेत विवाह लावावा लागतात. म्हणून काय होतं, भाऊंनी ही जी डोमची संकल्पना दिली आहे प्रत्येक गावामध्ये, जेणेकरून प्रत्येक गावातील गरिबाच्या कन्येचं लग्न चांगल्या परिस्थितीत चांगल्या ठिकाणी लागलं पाहिजे, म्हणून विकासाच्या दृष्टीला हात सामोरे धरून भाऊंनी डोमची उभारणी केलेली. त्याच्यामुळे तालुक्यात नक्कीच विकास झालेला आहे, हे आपल्याला दृष्टिक्षेपास पडतं.
विरोधकांचे म्हणणे आहे की नुसते रस्ते आणि डोम बनवून हा जामनेर तालुक्याचा विकास नाही झालेला आहे, तर गिरीश महाजनांनी जामनेर तालुका भकास करून ठेवला, यावर आपलं काय म्हणणं?
विरोधक ही जे हे जे सांगतायत हे त्यांचं म्हणणं साफ खोटं आहे. कारण विकास जर म्हटला तर शेवटच्या घटकापासून तर समाजातल्या उच्च घटकापर्यंत जो होतो माझ्या हिशोबाने तो विकास आहे सगळ्यात महत्वाचा. आणि विकास हा पर्टिक्युलरली भाऊने जर पर्टिक्युलर एका समाजाचा केला असता तर त्याला आपण म्हटलं असतं की हा बकास झालेला फक्त एवढ्या समाजापुरतीच भाऊ मर्यादित आहे. भाऊ हा संपूर्ण जनसमुदायासाठी, संपूर्ण लोकांसाठी सामूहिकरित्या किती उपयोगाचा आहे हे या विकासाच्या दृष्टीतून आपल्याला समजेल. म्हणजे आता जे दिलीप खोडपे सरांचं आपण जे वातावरण पाहतो, यापूर्वी दिलीप खोडपे सर हे जे होते ते भाजपमध्येच होते, परंतु म्हणजे भाऊंना लाल दिवा मिळण्याच्या अगोदर दिलीप खोडपे सरांना लाल दिवा होता. जर आपण जर अवलोकन केलं, दिलीप खोडपे सरांना ज्यावेळेस लाल दिव्याची गाडी जिल्हा परिषद अध्यक्ष भाऊंनी बनवलं त्यावेळेस तुम्ही तालुक्याचा दृष्टिक्षेप बघा आणि तालुक्यामध्ये म्हणा किंवा त्यांच्या पर्टिक्युलर नेरी गावामध्ये म्हणा किती गाव किती कामं खोडपे सरांनी मंजूर केले हे तुम्ही पाहू शकता. त्यावेळेस खोडपे सरांनी काहीच केलेलं नाही. साधारणतः शिक्षकांच्या बदल्यांसाठी जरी कोणी आवाज उठवला किंवा कोणी बदल्यांसाठी जरी गेलं तरी खोडपे सरांनी बदल्यांसाठी स्पष्ट नकार द्यायचे, नंतर बोलू नंतर बोलू असे शब्द सांगून ते फक्त शब्द सुमनाने स्वागत करायचे. म्हणजे एखाद्या गरजूला त्याची जर मिसेस जर दुसऱ्या ठिकाणी नोकरीला असेल तर एकत्रीकरणांतर्गत तिथेही त्याची बदली होऊ शकत नाही. अशी परिस्थिती आहे जिल्हा परिषदची.
आता सध्या शेंदुर्णी गावामध्ये टाउनशिपची काही चर्चा चालू आहे, याबद्दल आपण काय सांगणार?
हो, शेंदुर्णीमध्ये टाउन प्लॅनिंग अंतर्गत बऱ्याचशा सुधारणा नगरपंचायतीने सुचवल्या होत्या आणि तुम्ही जे सांगितलं की तिथे चर्चा चालू आहे, लोक नाराज आहे, असं त्याबाबत काही नाहीये. पण मी ज्यावेळेस प्रत्यक्ष भाऊंना याविषयी बोललो होतो की तिच्यात झालंय की प्रायव्हेट जमिनीवर आरक्षण टाकलं गेलेलं आहे, परंतु आमच्या नगरपंचायतीने तसेच भाऊंनी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये ते रद्द कसं करता येईल आणि जेणेकरून ज्या शासनाचे जे भूखंड आहेत, शासनाच्या ज्या जमिनी आहेत, त्या जमिनीवर ते आरक्षण कसं टाकता येईल ही भूमिका भाऊंनी त्या दिवशी स्पष्ट करून सभेमध्ये सांगितली आहे. त्याच्यामुळे टाउन प्लॅनिंगचा विषय फारसा महत्वाचा नाही आजच्या घडीला, कारण की टाउन प्लॅनिंग जर आजच्या घडीला जर महत्वाचा विषय असला तर टाउन प्लॅनिंगकडे आपण दुसऱ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. टाउन प्लॅनिंग जर शासकीय जागेवर जर टाकलं तर त्याने एक प्रकारचा गावाचा विकासच होणार आहे.
आपण पाहिलं, आपल्या सोबत होते ऍडव्होकेट
प्रसन्न विठ्ठल पास.
प्रसन्न पासे या शेंदुर्णी यांनी आपल्याला सांगितलं की अ, गिरीश भाऊंनी जामनेर तालुक्यात कशा प्रकारे विकास केलेला आहे आणि जनतेचा कौल हा गिरीश भाऊंच्याच पाठीशी आहे. नमस्कार.